विविध पदांसाठी ठाणे ग्रामीण पोलीस भरती प्रक्रिया ही येत्या एकोणीस जूनपासून सुरू होणार असून एकशे एकोणीस पदांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. त्यामध्ये सात हजार एकोणीस उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले असून यामध्ये एक हजार पंधरा महिलांचे अर्ज प्राप्त झालेत, तर पुरुषांचे सहा हजार चार अर्ज प्राप्त झालेत. एकोणीस जूनपासून मुंब्रा ठिकाणी MaulanaAbulKalamAzadStadium इथे ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. त्या संदर्भात ठाणे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर डी एस स्वामी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. तसंच जे उमेदवार येतील त्यांची गैरसोय होणार नाही याची संपूर्ण काळजी घेतली जाणार असल्याची माहिती दिली. या भरती प्रक्रियेमध्ये शारीरिक चाचणी पार पडणार आहे. सध्या पावसाचे दिवस आहेत म्हणून शंभर मीटरचा जो ट्रॅक आहे त्या ठिकाणी पूर्णपणे वॉटरप्रूफिंग करण्यात येणार आहे. जे उमेदवार मध्यरात्री येतील किंवा पहाटे येतील त्यांची राहण्याची व्यवस्था करण्यात येणार असल्याची माहिती स्वामी यांनी दिली आहे. तसंच काही अडचण होऊ नये यासाठी ॲम्ब्युलन्स देखील ठेवण्यात येणार आहे. कोणत्या उमेदवाराला काही शंका असतील तर तातडीनं त्या शंकांचं निरसन करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
एक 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 सर. हा.
ठाणे ग्रामीण अ, पोलीस भरती अ, च्या अनुषंगानं ही प्रेस कॉन्फरन्स आहे. ठाणे ग्रामीण अ, अ, जिल्ह्यामध्ये एकंदरीत एकशे एकोणीस पदांची अ, ही पोलीस भरती आहे. त्यामध्ये सात हजार एकोणीस उमेदवारांचे अर्ज प्राप्त आहेत. त्यामध्ये एकूण एक हजार पंधरा महिलांचे अर्ज प्राप्त आहेत. त्या अनुषंगानं ही भरती जी आहे ती एकोणीस जून पासून सुरुवात करण्यात येणार आहे आणि ती एक जुलैपर्यंत ही लेख फिजिकल एक्झामिनेशनची भरती चालेल. ह्याच्यामध्ये जे आहे ते उमेदवार जे या ठिकाणी अ, येणार आहेत त्यांच्यासाठी ही जी परीक्षा आहे, ही फिजिकल एक्झामिनेशन जी आहे ती शारीरिक चाचणी ही अ, मुंब्रा या ठिकाणी MaulanaAbulKalamAzadStadium जे आहे, टी एम सी ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं, त्या ठिकाणी ही आयोजित करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी सिंथेटिक ट्रॅक आहे, त्याच्यामुळे पावसाचा ट्रॅकवरती परिणाम होऊन विद्यार्थ्यांना, उमेदवारांना त्रास होणार नाही ह्या अनुषंगाने त्या ठिकाणी ते नियोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये आम्ही उमेदवार जे येणार आहेत त्यासाठी शंभर मीटरचा जो ट्रॅक आहे त्या ट्रॅकवरती पण आम्ही चिखल पडू हो पावसाने चिखल होऊ नये म्हणून आम्ही त्या ठिकाणी पूर्ण वॉटरप्रूफिंग आम्ही त्याचं करत आहोत. त्याचबरोबर उमेदवार जर समजा मध्यरात्री आले किंवा पहाटे आले तर उमेदवारांना त्या ठिकाणी आतमध्ये आपण त्या ठिकाणी टेंट टाकून त्या ठिकाणी त्यांना बसण्याची, राहण्याची त्या ठिकाणी आपण व्यवस्था करत आहोत.